जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बारामती येथे अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य अजितदादा केसरी असे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, हे मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले. मित्रांनो, या अजितदादा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा आला होता. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व सर्जाने नक्की कितव्या क्रमांकाचा मान पटकावला आहे ते. तर मित्रांनो, या अजितदादा केसरी मैदानामध्ये फायनलमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व सर्जाची गाडी शेजारी शेजारी लागली होती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर तास क्रमांक एकमधून पळत होता. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्या तास क्रमांक दोनमधून पळत होते. मित्रांनो, बकासूर आणि घोटचा सर्जा विरुद्ध बुलढाणा एक्सप्रेस बब्या व हिंद केसरी सर्जा या दोन्ही गाड्यांमध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणी दोन्ही गाड्या सामना उतरल्या, त्यामुळे दोन्ही गाड्यांना समान निकाल देण्यात आला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंद केसरी बकासूरचा तसेच हिंद केसरी सर्जाचा आजच्या ह्या अजितदादा केसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांकच आला आहे. तर मित्रांनो, दोन्ही भावांचे खूप सारे अभिनंदन. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंद केसरी बकासूरला व रणजित निंबाळकर सरांच्या हिंद केसरी सर्जाला प्रथम क्रमांकाची मानकरी झालेले पाहून तुम्हाला कसे वाटत आहे ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.